भावे दत्त दत्त म्हणती जे वाचे, जन्म मरण कैसे बाधे प्राण्या. या जन्म आणि मरणाचं जे भवमायेचं जे असणारं चक्र आहे त्याला आपण त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी किंवा आपण त्याला आपण असे म्हणू शकतो की जे मोक्षाचं जे ठिकाण आहे, जे दत्त महाराज त्या मोक्षाचे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत आपल्याला जाऊन पोहोचायचे आहे. तर ते पोहोचण्यासाठी काय नित्य असणारं जप तप अनुष्ठान हे आपले जे आहे किंवा निसदिन करावे आनंद स्मरण तेने जन्म मरण दुःख जाय, किंवा नरतनु सापडली मर्तीव भुवनी डाव हा जिंकुनी मग कारावी. आपला हा नरतनु म्हणजे नरदेह तुम्हा आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला आणि हे प्राप्त होऊन आपण आपण जर असणार इकडे तिकडे जर आपलं आयुष्य बर्बाद करू लागलो किंवा इकडे तिकडे जर फिरू लागलो तर त्याच्याने असणार चालणार नाही. तर काय करावं लागेल, नित्य असणारा आनंद नामाचा असणारा निज ध्यास असणारा करावा लागेल, तेव्हाच या जन्म मरणाचे आपल्याला सुटका होती. तर तोपर्यंत असणाऱ्या या जन्म आणि मरणापासून आपण सुटका होऊ शकत नाही. म्हणून.